खंडेराव बाजार मित्र मंडळ व एकनाथ विजय व्यायाम शाळा यांच्या संयुक्ताने होळी उत्सव साजरा. शहरातील आग्रा रोडवरील सुप्रसिद्ध खंडेराव बाजार मित्र मंडळ व एकनाथ विजय व्यायाम शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि माजी नगरसेवक गोविंददादा साकला यांच्या पुढाकाराने युवा कार्यकर्ते बज्जू साकला यांच्या नेतृत्वात सदर ही होळी पार पडत असून भव्य होळी धुलिवंदन उत्सवाचे आयोजन यावर्षी देखील करण्यात आले असून आज त्याचा शुभारंभ श्री खंडेराव महाराज यांच्या महाआरतीने करण्यात आला. या प्रसंगी पोलीस अधीक्षक संजय बारकुंड, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, माजी सभापती तथा नगरसेवक शीतल नवले, आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच सर्व मान्यवरांनी एकमेकांना गुलाल उधळत, गुलाल लावत, रिपीट, गुलाल लावून फुलांची उधळण करीत होळीचा प्रारंभ केला. गोविंददादा साकला यांच्यासह महिला, आबालवृद्धांनी नाचत गाजत होळी रंगपंचमी साजरी केली. यावेळी होळी उत्सवाचे आयोजक गोविंददादा साकला, संजय शेंडे, श्रीकांत गिंदुडिया, गोविंद वाघ, अजय अग्रवाल, निरंजन करंकाळ, भिकचंद अग्रवाल, मधु गिंदुडिया, नथ्थू अग्रवाल, अशोक मंगिडकर, विनोद गिंदुडिया, शंकर पटवारी, विनोद पटवारी, केदार गिंदुडिया, शंकर शर्मा, कैलास अग्रवाल, शशी अग्रवाल, बज्जूदादा साकला, मनोज गिंदुडिया, सागर साकला, रमेश अग्रवाल, आकाश साकला, मुकुंद अग्रवाल, दिलीप अग्रवाल, भय्यू अग्रवाल आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर होळी उत्सव साजरा करण्यात आला.
दरवर्षी खंडेराव बाजार हे काहीतरी धुळे शहरासाठी काहीतरी नवीन उपक्रम होई या सणासाठी घेऊन येत राहतो. यावेळेस आम्ही जय जवान जय किसान, म्हणजे भारताचे प्रथम नागरिक कोण, तर आम्ही जनतेला विचारलं आणि आम्हीच त्याचं उत्तर दिलं आहे की जय जवान जय किसान हे भारताचे प्रथम नागरिक आहे. ते कसं, जर ते सीमेवरती राहिले नसते जवान आपले, तर आपण इथं राहिलो नसतो. आणि दुसरं, जर यांनी शेती केली नसते किसानांनी, तर आपण आपल्यापर्यंत काय अन्न पोचलं नसतं. हे पंतप्रधान, राष्ट्रपती हे तर आहेच आहे भारताचे प्रथम नागरिक, पण हे पण आहे देखील. म्हणून आम्ही जय जवान जय किसानचं इथं या होळीला पहिले नाव दिलेलं आहे. आणि दुसरं विशेष आकर्षण म्हणजे हे आपली महादेवांची कढई हे. आणि अजून आम्ही
काहीतरी दरवर्षी नवीन करत राहतो.
दरवर्षी आम्ही काही ना काही शॉवरमध्ये नवीन हे करत राहतो. अजून आमचं एक अजून सस्पेन्स बाकी राहिलेलं आहे, ते अजून रात्री लोकांना दिसायला भेटल. जसं मागच्या वेळेस आम्ही फॉग मशीन आणली होती, यावेळेस अजून काहीतरी आम्ही दुसरं धुळेकरांसाठी नवीन आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि ते देखील धुळ्याकरांना आवडेल हे आम्ही हे करतो. आणि जास्तीत जास्त संख्येने इथं तरुण वर्ग उपस्थित राहावं ही आमची मंडळाकडून विनंती. आयोजक खंडेराव बाजार, एकनाथ विजय व्यायाम शाळा, गोविंददादा साकला, संजय पैलवान शेंडे आणि भैया पैलवान करणकाल आणि बाकी आपले सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते.